हा.
इकडे दे ना पावडं, मी करतो.
ए, नको अरे चिखल आहे तुला.
तुला येईल का? चिखल आहे माऊली.
नको, पायावर पावडं मारून घेशील. लाईट गेली का ग?
हा ना, लाईट गेली हो.
पप्पा, याच्यावर टाकू का?
हा हा बस बस, ते 12 फुटल इकडं वय. ती मोटर चालू झाली का नाही पाहून येऊ. चल बरं, हे पावडं इथंच राहू दे आता.
चला
माऊली इथं थांबतो का? इथंच थांब बर का.
चला.
हा थांब, आम्ही मोटर चालू होती का पाहून येतो. लाईट गेली का काय?
लाईटीला काय झालं काय माहित. चला बरं.
हा 1-1.5 तास लाईट थांबली असती म्हणजे सगळं भरून गेलं असं वावर. काय रे? हा काय ग?
तिथं
दरवाजाला भूत लटकले.
हा
कोणाच्या दरवाजाला?
आपल्या दरवाजाला
गेटला पुढे
पाय ग, हळू हळू हळू. अरे
लय डेंजर डेंजर आवाज काढायला मामा.
हा का?
मग आम्ही त्या तिकडे खेळत होतो, आम्हाला तहान लागली म्हणून आम्ही घरी आलो तर पाहिलं ते लटकलेलं होतं.
हा हा. अरे बाबू, खतरनाक रे ते तर डायरेक्ट आपल्या दरवाजालाच. हा हो, हे माऊली पाय बरं पटकन. माऊली वावरात त्याच्यात पाय बरं, इकून जाय पटकन.
माऊली वावरात आहे ना, वावरातच आहे.
हे ती शीतल, ते कस काय आला असं हे दरवाजाला डायरेक्ट लटकलंय ते तर.
हो ना, कुठून आली?
हो ना.
हा हाला नाही हाला नाही, थोडंसं लटकले.
हा हा ना, ते डायरेक्ट त्यालाच लटकलंय.
लय जोर जोरात हसत होती.
जोर जोरात हसत होत ना.
हा का?
हा, लय जोर जोरात हसत होती. असे हात केले तर असे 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 हसत होती लय जोर
हा, अरे बापरे,
आता काय झालं तिला?
जोरशी.
काय माहिती.
उघडून बसली असेल आता आपल्याला पाहून.
हा ना, आता घरामध्ये कस काय जायचं आपण?
बाई, आपल्या दरवाज्यावरच बसले बाई.
हा ना, आता काय करायचं?
हा ना, बरं जा, थांब 2 मिनिटं. माऊली कुठे? माऊली इकडे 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 इकडे. तुला भूत पाहिजे ना भूत? अरे भूत आहे, त्याला दाखव.
ते दरवाजा.
ए, त्याला उचल, त्याला उचल, घाबरल तो. पाहिलं का?
पाहिलं का?
पाहिलं भूत कसं आहे?
पाहिलं का कसं दरवाजा लटकलोय बाबू.
किती ना की तोंडातून रक्त बघ किती
मग
हा ना, तेच ना.
चाललंय तिच्या वगळ.
तिला पाय नाही खाली.
काय खाऊन आली काय नाही.
हा ना, पाय नाही, फक्त हातच दिसू राहिले मला तर.
नाही ना मुंडकं मुंडकं
ह हे मी काय म्हणतो, कोणाला बोलून आणायचं का?
कोणाला बोलावतं मला सांगा.
हा हा, आई बाबाला बोलून आणू, चाल पटकन. कुठे ते आई बाबा? हा जाय पटकन, तू पण जाय बरं पटकन.
मी पण जाऊ का?
हा
मी जाऊ का?
बरं बरं.
जाय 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 पटकन जाय. आई बाबाला म्हणा पटकन लवकर इकडे या.